ग्रामीण रस्त्यांच्या दर्जोन्नतीच्या संदर्भातले काही विषय आहेत. यामध्ये 6 जानेवारी 22 रोजीच्या शासन निर्णयान्वये 10,000 किलोमीटरचे उद्दिष्ट आपण दिले होते. त्यापैकी 9,992 किलोमीटरच्या कामांना ऑलरेडी मान्यता आपण दिलेली आहे आणि आता त्याचा दुसरा टप्पा यामध्ये 7,000 किलोमीटरचे अजून रस्ते आपण घेतलेले आहेत, ज्यामध्ये 6,948 म्हणजे एकूण जर आपण विचार केला तर जवळपास 16,000 किलोमीटरच्या ग्रामीण रस्त्यांना आता मान्यता दिली आहे. त्याला निधी आपण उपलब्ध करून देतो आहोत आणि या रस्त्यांना आपण हे रस्ते केल्यामुळे मोठ्या प्रमाणात ग्रामीण रस्त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. सगळ्या याच्यामध्ये थीमॅटिकली केलं आपण. भास्करराव, मी गोष्ट सांगतो, मी सातत्याने आमच्या सहकाऱ्यांना हे लक्षात आणून दिलं की आपण बीट अँड पीसेसमध्ये काम करू नये, आपण स्कीमॅटिक प्लॅन तयार करावा आणि प्लॅनप्रमाणे करावं. आपण बघा, मुख्यमंत्री योजना आपण जेव्हा सुरू केली त्यावेळेस प्लॅनप्रमाणे आपण केलं. आताही ग्रामीण रस्ते असतील, हॅमचे रस्ते असतील, आपण एक अमृतकाल रस्ते योजना तयार केली आहे आणि त्या रस्ते योजनेमध्ये आपण आत्ता कुठले आवश्यक आहे, नंतर कुठले आहेत, असं आपण त्याच्यामध्ये मतदारसंघांचा विचार नाही केला. आपण रस्त्याचा दर्जा, त्याच्यावरचा ट्रॅफिक, मुख्य केंद्र कुठले आहेत याचा विचार करून योजना तयार केली आणि त्या योजनेला आपण फायनान्स करतो. अध्यक्ष महोदय, यासोबत आपल्याला कल्पना आहे की आता आपण मागच्या काळामध्ये समृद्धीचं एक्सटेन्शन हे घोषित केलं होतं. या समृद्धीच्या एक्सटेन्शनमध्ये आता नागपूर गोंदिया द्रुतगती महामार्ग 162 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग आहे. 18,539 कोटी रुपयाचा हा मार्ग आहे. आता जवळपास याचं लँड ॲक्विजिशन अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि त्यामुळे पुढच्या काळामध्ये अगदी तास सव्वा तासामध्ये आपल्याला गोंदियाला पोचता येईल. नानाभाऊंकडे आम्हाला लवकर पोचता यावं या दृष्टीने आपला 2 बायपास देऊ, बिलकुल 2 देऊ. हा, एक जयंत पाटील साहेब म्हणतात एकाने नानाभाऊ जातील, एकाने प्रफुल्ल पटेल जातील. त्यानंतर भंडारा गडचिरोली हा द्रुतगती महामार्ग 94 किलोमीटरचा आहे, त्याला 12,903 कोटी रुपये आपण देतो आहोत. याचंही भूसंपादनाचं काम हे प्रगतीपथावर आहे. आणि त्यासोबत नागपूर चंद्रपूर द्रुतगती महामार्ग जो आमच्या सुधीरभाऊंची नेहमी त्या ठिकाणी एक आग्रह असायचा, तर त्याही संदर्भात आपण जवळपास 19,536 कोटी रुपयाचं हे भूसंपादन या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. यासोबत गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात आज मायनिंगचं काम चालू झालेलं आहे. तिथल्या रस्त्यांना मायनिंगचं जे काही वजन आहे ते पेलवलं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी देखील आपण एक मोठा कॉरिडॉर हा तयार करतो, ज्यामध्ये मोर, कोनसरी, मुळचेरा, हेदरीट, सुरजागड असा आपण हा रस्ता करतो. जवळपास या रस्त्यामुळे चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे. 2492 कोटी रुपये त्याच्यावर आपण खर्च करणार आहोत. या व्यतिरिक्त 500 कोटी रुपये अजून वेगळ्या रस्त्यांना देखील गडचिरोलीमध्ये आपण त्या ठिकाणी दिले आहेत. नवेगाव, मोर, कोनसरी, मुलचेरा, हेडरी, सुरजागड या सगळ्या भागातल्या आवाजावून जे आहे त्याला देखील याचा मोठा फायदा होणार आहे. आणि या संदर्भात आता बाकी मान्यता प्राप्त आहे आणि वनजमिनीची देखील पहिली मान्यता आपल्याकडे आलेली आहे. बाकी प्रक्रिया आता त्याची जी आहे ती प्रक्रिया चाललेली आहे.